भारतीय असण्याचा करूया गर्व, सोबत मिळून साजरे करू प्रजासत्ताक पर्व. देशाच्या शत्रूंना मिळवून हरवू, घराघरावर तिरंगा लहरवू. प्रजासत्ताक दिनाच्या सर्व देशवासियांना आज चोवीस तास परिवाराकडून मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चौऱ्याहत्तराव्या भारतीय प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून गोंदिया जिल्हा पोलीस मुख्यालयात राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री धर्मरावबाबा आत्राम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच गोंदिया जिल्ह्यातील पोलीस विभागाच्या वतीनं ध्वजास मानवंदना देण्यात आली. यावेळी पालकमंत्र्यांनी उपस्थितांना विविध शासकीय योजनांची तसेच विकास कामांची माहिती दिली. सोबतच नक्षलग्रस्त गोंदिया जिल्ह्यात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस शिपायांचा, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या लोकांचा, सोबतच आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्या डॉक्टरांचा, त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांचा, उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पत्रकारांचा सत्कार देखील पालकमंत्री धर्मरावबाबा आत्राम यांच्या हस्ते करण्यात आला असून पालकमंत्र्यांनी यावेळी उपस्थितांना चौऱ्याहत्तराव्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
जर्दा, खर्रा तसेच बिडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील. माझ्या अधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालय तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन.
श्वानाचं नाव जॅक आहे. डॉग हँडलर आहे पोलीस हवालदार रॉबिन साठे, पोलीस शिपाई श्री संजय शिवणकर, वाहन चालक पोलीस हवालदार मुनेश्वर सिंग, तर मनोज वैष्णव आणि चालक शिवनाथ पाटील आहे. यानंतर येत आहे तातडीने सहायता करतात इंडिया इंडिया पी एन पटेल आणि वाहन. यानंतर येत आहे अग्निशमक दल. माणुसकी, कर्तव्य आणि देशसेवेची जबाबदारी जीवावर बेभान होऊन चोवीस तास कोणत्याही आपत्तीत धावून जाण्यास सज्ज आहे. जपून राष्ट्राची एकता आणि एकात्मता जोपासणारी बंधुता प्रत्येक नागरिकांकडून अपेक्षित आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहेच, त्याचबरोबर काही सार्वजनिक हितासाठी जबाबदारीही अपेक्षित आहे. आजच्या दिवशी अनाम शहीदांना शतशत प्रणाम करूया. सव्वीस जानेवारीच्या तेजोमय प्रकाशात केशरी स्मृतींना उजाळा देताना स्पंदनाच्या काटेरी वेलीवर उमलतात हजारो देशभक्तांनी घरादारावर तुळशीपत्र ठेवून सोसलेल्या यातनांची रक्तीम सुवासिक फुले. तेव्हा नकळत डोळ्यात चमकणाऱ्या अश्रूंना आणि मातेच्या गर्भात अटकणाऱ्या नभोतांनाही सामर्थ्य लागतं. माननीय अतिथींचं वाहन मंचाकडे आलेलं आहे. परेड कमांडर उपविभागीय पोलीस अधिकारी सुभेदार धनराज बावनसरे आणि सुपरन्युमरी सुभेदार लोकचंद कुंभारकर यांच्या पथकाने राष्ट्रध्वजाला मानवंदना दिलेली आहे. माननीय अतिथींनी मानवंदना स्वीकारली आहे. त्यानंतर येत आहे प्लॅटून क्रमांक सात, कुंचूर हायस्कूल कुंचूर. बरेचदा असलेलं हे पथक शांततेद्वारे यांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. पोलीस कॅडेट प्रोग्रामचे हे प्रतिनिधित्व करीत आहेत. प्लॅटून कमांडर ऋषिकेश निकम आणि सुपरन्युमरी आदित्य जोशी. कृती, अंधश्रद्धा निर्मूलन, लिंग संवेदनशीलता, आई वडील गुरु यांचा सन्मान, नीतिमूल्ये, शिस्त, आपत्ती व्यवस्थापन, स्वच्छता इत्यादी प्रशिक्षण घेत आहे. प्लॅटून कमांडर सुनील हवालदार देवीदास साळवाने, जिल्हा पोलीस आणि I R B गटाचे वीस अंमलदार पथकात सामील आहेत. वाटेवरी पाहुणे वेग त्याचा, अखिल विश्व वंदन करी त्याचा. समाज व्यवस्थेचा आधारस्तंभ असलेलं हे पथक. अधिकारी श्री संकेत देवळेकर आणि सेकंड इन कमांडर राखीव पोलीस निरीक्षक श्री रमेश सखारे यांच्या पथकाने राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली आहे. प्लॅटून क्रमांक एक मंचाकडे सरसावला. प्लॅटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक श्री अजय वळसे आणि सुपर न्युमरी महिला पोलीस उपनिरीक्षक दिव्या बरड यांच्या पथकाने राष्ट्रध्वजाला मानवंदना दिलेली आहे. यानंतर आता प्लॅटून क्रमांक दोन वाले असे हे पथक. प्लॅटून कमांडर महिला पोलीस उपनिरीक्षक ज्योती नेने आणि सुपर न्युमरी महिला पोलीस उपनिरीक्षक पूजा सुरवकर यांच्या पथकाने राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली आहे. माननीय अतिथी स्वीकारित आहे. यानंतर येतात प्लॅटून क्रमांक तीन, पोलीस चलते हैं जब ऐसे दुश्मन के जलते हैं असं हे पथक. प्लॅटून कमांडर महिला पोलीस उपनिरीक्षक प्रीती लांडे आणि सोबत निघाली महिला पोलीस उपनिरीक्षक पूजा जाधव यांच्या पथकाने राष्ट्रध्वजाला मानवंदना दिलेली आहे. मानाने अभिनंदन स्वीकारित आहे. यानंतर येत्या प्लॅटून क्रमांक चार, होमगार्ड पुरुष. पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून भारत एक देखणं त्यांच्या उपस्थित करणे सजीव शिल्प
आज म्हणजे महत्वाचं म्हणजे चौऱ्याहत्तरवा आपला गणतंत्र दिवस आहे आज आणि त्या दृष्टिकोनातून आपण जे नरेंद्रजी मोदी यांनी जे कार्य आपल्या देशामध्ये केलेलं आहे त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो की जवळजवळ आपण पाहतो की तेहतीस विदेशामध्ये आपल्याला काय आता आपल्याला विजाची आवश्यकता नाही अशा प्रकारचा मोदीजी आल्यानंतर आपल्याला असा दिसून येत आहे. आणि त्या दृष्टीने ऑन अरायवल विजा हा महत्त्वाचा एक आपल्याला मोदीजींच्या हस्ते झालेला आहे. आणि आपण पाहतो की आदिवासी जे लोक आहेत या देशामध्ये पहिला इन्स्टॉलमेंट साडेचार हजार कोटीचा त्यांना रिलीज केलेला आहे. म्हणजे त्यांचा विकास विकास झाला पाहिजे. जे अविकसित विभाग आहे त्याच्यामध्ये काही डिस्ट्रिक्ट त्यांनी सिलेक्ट केलेला आहे या देशामध्ये, त्या देशामध्ये खास करून हा पैसे निधीचा उपयोग होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण राज्य सरकारने पाच हजार कोटीचा तरतूद केलेला आहे. रस्ते विकास बिरसा मुंडा, भगवान बिरसा मुंडा रस्ते विकास करता पाच हजार कोटी दिलेला आहे. आणि महिलांचा आर्थिक सुधारणा झाला पाहिजे, महिला सशक्तीकरण झाला पाहिजे, तसं प्रकारचा कार्यक्रम गडचिरोलीपासून प्रथम हा मेळावा गडचिरोलीपासून सुरू झाला. सरकार आपल्या दारी हा कार्यक्रम गडचिरोलीपासून सुरू झाला. म्हणून आपण पाहतो की शेवटच्या जिल्ह्यातून विकास घडवून मुंबई मुंबईपर्यंत विकास घडवून आणला पाहिजे या दृष्टिकोनातून राज्य सरकार काम करत करत आहे आणि तत्पर आहे की या विकासाच्या मुद्द्यावरच सगळं लोक एकत्रित महायुतीमध्ये आलेले आहोत आणि त्या दृष्टिकोनातून या राज्यामध्ये विकास घडल्याशिवाय राहणार नाही. आमच्या.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.